य से यशोदा, र से रथ, ल से लसूण. कप, कफ, कर, क. किती आहेत? सात. पहिले मग काय करायचा? साडे 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता काढलं सात. आता 2, 1, 2, 7 आणि 2, 1, 2. नळाचा पाहून पाहून ते आनंदाने डोलत होते. निबर सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक. न प पा पी पी उ उ पे पे प्या प्या पै पै पो पो प्या प्या कौ कौ पम पहा पहा प प.
बाईंनी जो विषय मित्राची निवड केलेली आहे, हा उपक्रम खूपच छान आहे. हा इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत उपक्रम राबवलेला आहे. आपल्या वर्गात चौथीपर्यंत वर्ग आहे, तर त्यामध्ये जी आपली हुशार मुलं आहेत, ती आपल्या हुशार मुलं आपल्या काही मित्रांना जर त्यांना काय अभ्यास येत नसेल तर त्यांना ते शिकवतात.
गोष्टीतले प या अक्षरापासून सुरू होणारे शब्द शोधा व त्याच्या
शब्द
शब्द पाठ्यांच्या बनवा. बनवा.
आणि इयत्ता तिसरीमध्ये माझा मुलगा देखील आहे. तो तिसरीमध्ये असूनही त्याला जूनपासून काय वाचता सुद्धा येत नव्हते, पण त्याच्या विषय मित्राच्या साह्याने तो आता व्यवस्थित वाचू शकतो आणि व्यवस्थित अभ्याससुद्धा करतो. याच्या अगोदर त्याला शाळेमध्ये येण्यासाठी भरपूर कंटाळा यायचा, पण आता तो हसत खेळत शाळेत येऊ शकतो.
से दो गया कितना हुआ? 8. तो फिर लिख. अभी इसका कितना हुआ? 5, 5 से इसको एक हाचा दिया ना, तो कितना हुआ? 4 हुआ ना, तो 4 लिख. यहाँ 4 से 4 एक घटा, तो फिर लिख. हा चढता क्रम झाला आहे. आता उतरता, आता हा क्रम कसा आहे? 8 8 11 15. आता आपोआपच 15 पासून उतरता क्रम तयार होतो. बोला बरं. 15 11 8. आता तुम्ही लिहा बरं.
बघ, हा चढता क्रम आणि हा उतरता क्रम. आता सांग. 3 4. आणि आता उतरता क्रम सांग. 4 2 1. हा, आता लिही.
स्टार.
हा काय?
स्टोन.
हा काय? याची माहिती वेगवेगळ्या चिठ्ठ्यामध्ये लिहून
हा विषय मित्र हा उपक्रम जो बाई राबवलाय तो खूप छान आणि खूप चांगलाच म्हणजे राबवलेला आहे. याच्याने व्यवस्थित मुलांना अभ्यास देखील येतो आणि हसत खेळत ते अभ्यास करतात.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता.